नमस्कार मित्रांनो, तर आम्ही इंग्लंडमधील अशाच एका मलहम या गावामध्ये आलेलो आहोत आणि ह्या गावामध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्वकडे ह्या गावात का ह्या यॉर्कशायर ह्या परिसरामध्ये सगळीकडे आम्हाला अशा दगडी भिंती, दगडी घरं पाहायला मिळतात. तुम्ही आजूबाजूची घरं पण बघू शकता. आणि हे बघितल्यावर मला एक आठवण झाली, माझी जी जुनी आठवण होती. आम्ही मामाच्या गावाला जायचो पारनेर येथे, तर तेथे तेथे काही परिसर आहे जसं की अळकुटी, दरोडी, कान्हूर पठार, रांधे या परिसरामध्ये अशाच प्रकारच्या घरांना कुंपण होऊन दगडी भिंती असायच्या. तर शेतामध्ये देखील दगडाचे बांध असायचे, तर तेही मी तुम्हाला दाखवतो. तर ही आठवण मला आली आहे आणि अजून देखील इथं ह्या लोक अजून देखील त्यांची जी पुरातन जी संस्कृती आहे, पुरातन जे वास्तुवैभव आहे ते तर अजून देखील त्यांनी टिकून ठेवलं आहे. त्यामुळे त्यांना टुरिझम देखील मोठ्या प्रमाणात अट्रॅक्ट होत आहे. चला पुढे जाऊया आपण.
टुरिझम. तुम्ही म्हणतात गर्दी नाही, गर्दी नाही, तर अशा पर्यटन स्थळी तुम्हाला बऱ्यापैकी गर्दी बघायला मिळेल. बघा घरं बघा कशी सुशोभित केलेले आहेत. हे बघा गर्दी.
चल
हे पण आहे ट्रॅक्टर वगैरे.
तर मित्रांनो, आधी बघितलं आपण दगडी घरं, तर इथे बघू शकतो डोंगरावर देखील अशाच प्रकारे पूर्वीच्या वेळेस आपल्याकडे अशी रचना होती, दगडांचे बांध घातले लागायचे, जेणेकरून पाण्याचं त्या ठिकाणी पाणी अडवलं जायचं डोंगरांवर आणि त्याचं पर्क्युलेशन व्हायचं. तर अशाच प्रकारे अजून देखील इथे दगडांचं बांध घातलेले आहेत. घरांना देखील जर बघितलं तुम्ही, शेतीला देखील दगडी बांध आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे बघितल्यावर मला त्या आठवणी देखील जागरूक झाल्या. आणि आपल्याकडे आता असे बांध घातले जात नाहीत. आता जसं जसं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत गेली, आपल्याकडे पाझर तलाव वगैरे वगैरे बनवले जातात. पण जी खरी जी आपली जे पौराणिक म्हणजे पुरातन कालापासून जे पाणी आडवा आणि पाणी जिरवाची जी पद्धत आहे ती अजून देखील इथे यांनी जतन करून ठेवली, मेंटेन करून ठेवली. आणि त्यामुळेच येथे नैसर्गिकरित्या संवर्धन झालेलं आहे. पाणी देखील जमिनीमध्ये भरपूर आहे, पाऊस देखील वेळेवर पडतो. तर मित्रांनो, खरंच आपण टेक्नॉलॉजीच्या जीवावर आपण काय साध्य करू पाहत आहोत. यांनी अजून देखील दगडी बांध त्यांच्या डोंगरावर आहेत, अजून देखील ते मेंटेन केलेले आहेत, जतन करून ठेवले आहेत. तर मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत चाललेली आहे आणि आपण टेक्नॉलॉजीचा गैरवापर करतोय का सदुपयोग करतोय हे आपल्यालाच ठरवायचं आहे. पाणी अडवणे आणि पाणी जिरवणे हे काय असतं हे तर शिकलं पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला कळले असेल. तर तुम्ही बघू शकता दगडांचे बांध, सर्व काही दगड दिसतात इथे आणि सर्व काही नैसर्गिकरित्या यांनी इथे मेंटेन केलं आहे. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया.
रस्त्याच्या कडेने.
धन्यवाद.